काल दिनांक अठरा रोजी आमच्या मालमत्ता गुन्हेविरोधी पथक गुन्हे शाखा येथील अंमलदारांना अंमलदार ब- बनकर आणि अत्तार यांना गोपनीय बातमी मिळाली होती की dehuroad तळेगाव दाभाडेच्या हद्दीमधील एक अ, सराईत गुन्हेगार हा बर्गमन गाडीसह अ, फिरत आहे आणि लपत छपत फिरत आहे. त्यावरून थोडं संशय आल्याने मग आम्ही आमच्या टीमला तात्काळ त्या ठिकाणी पाठवलं. आमच्या टीमने त्या अभि अभिषेक टिकया रेड्डी नावाचा जो सराईत गुन्हेगार आहे ताब्यात घेतलं. त्या त्यावेळी त्या त्या- त्यासोबत बर्गमॅन गाडी होती. मग त्याची प- झडती घेतली असता त्या गाडीमध्ये आम्हाला एक देशी बनावटीचे पिस्तल व सात राऊंड मिळून आले. त्यावर आम्ही भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीसप्रमाणे अभिषेक रेड्डीवर तळेगाव दाभाडे या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यावर अधिक तपास करीत आहोत. रात्रीच गुन्हा दाखल झाला आहे, त्यावर अधिक तपास आता करत आहोत. मला माहिती दिलेली की हे जे वेपन आहे हे कोणाकडून आणले, तर त्यांनी सांगितलं की त्याचा मित्र साबीर शेख याच्याकडून घेतलेला. तर साबीर शेखबाबत आम्ही अधिक तपास करीत आहोत. कोण साबीर शेख काय याच्याबाबत अधिक तपास करीत आहोत. हा dehuroad विकासनगर या भागात राहतो. याच्यापूर्वी याच्यावर गुन्हे दाखल आहेत आणि त्या गुन्ह्यांचे कोणकोणते गुन्हे, कसले गुन्हे याबद्दल अधिक तपास आम्ही करत आहोत.